नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण राज्यातील या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील 34 जिल्ह्यातील अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, राज्यातील <clears throat> 34 जिल्ह्यामध्ये अवकाळी नुकसान भरपाईच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि अधिकृत अपडेट असं महायुतीच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये या अवकाळी नुकसान भरपाईच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे, हेक्टरी किती रुपये जमा होत आहेत, याचबरोबर कोणत्या महसूल मंडळामध्ये जमा होत आहेत, कोणत्या तालुक्यामध्ये जमा होत आहे, याचबरोबर गावनिहाय अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये 27-28 नोव्हेंबर 2023 रोजी अवकाळी पावसाने थैमान घातलं. या पावसानं मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि मित्रांनो, राज्यातील जवळपास 34 जिल्ह्यामध्ये 23,96,061 शेतकऱ्यांना पात्र केलं आणि या शेतकऱ्यांना जवळपास 2109 कोटी 78 लाख रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला. आणि याच्यापैकी आता राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांची केवायसी पूर्ण झालेली आहे त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो पहिला जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील जवळपास 2,67,000 2,57,625 शेतकऱ्यांना 167 कोटी 86 लाख 25 हजार रुपयाची अवकाळी नुकसान भरपाई वाटपाला अखेर सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो, अधिकृत असं अपडेट महायुतीच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. काल 22 मार्च 2024 आणि काल हिंगोली जिल्ह्यामध्ये 6 कोटी रुपयाच्या अवकाळी नुकसान भरपाईचं वितरण हे महायुतीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आता सर्वप्रथम हा पहिला हिंगोली जिल्हा आणि हिंगोली जिल्ह्यातील कोणत्या गावामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये हे वितरण झालेलं आहे सर्वप्रथम आपण हे हिंगोली जिल्ह्यातलं अपडेट बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो हिंगोली जिल्ह्यातील खांबाळा, नरसी, बासंबा, सरसम, डिग्रस कराळे व माळहिवरा या सर्व हिंगोली जिल्ह्यातील या हिंगोली तालुक्यातील पात्र महसूल मंडळातील 152 गावातील ज्या ज्या शेतकऱ्यांची केवायसी पूर्ण झालेली आहे अशा केवायसी पूर्ण झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जिरायत पिकासाठी हेक्टरी 13,600 रुपये, बागायत पिकासाठी हेक्टरी 27,000 रुपये व बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा पैसे झालेले आहेत. जवळपास ज्या शेतकऱ्यांनी केवायसी पूर्ण केलेली आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. याच्यामध्ये मित्रांनो दुसरा महत्त्वाचा तालुका औंढा नागनाथ आणि औंढा नागनाथ तालुक्यातील औंढा नागनाथ महसूल मंडळ, येळेगाव, जवळा बुद्रुक व साळणा या पात्र औंढा नागनाथ तालुक्यातील चार पात्र महसूल मंडळातील 122 गावातील ज्या ज्या शेतकऱ्यांची केवायसी पूर्ण झालेली आहे, अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही अवकाळी नुकसान भरपाई जमा झालेली आहे. मित्रांनो, आता हिंगोली जिल्ह्यातील तिसरा तालुका सेनगाव आणि सेनगाव तालुक्यातील सेनगाव, गोरेगाव, आजेगाव, पानकनेरगाव, साखरा व निहट्टा या सर्व पात्र महसूल मंडळातील 133 गावातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली केवायसी पूर्ण केलेली आहे, अशा केवायसी पूर्ण केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे अवकाळी नुकसान भरपाईचं वाटप महायुतीच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आलेलं आहे. काल 6 कोटी रुपयाचं एकूण वितरण झालेलं आहे. मित्रांनो, पुढचा महत्वाचा तालुका कळमनुरी आणि कळमनुरी तालुक्यातील नांदापूर असेल, आखाडा बाळापूर असेल, याचबरोबर वारंगा फाटा असेल, या सर्व महसूल मंडळातील 148 गावातील ज्या ज्या शेतकऱ्यांची अवकाळी नुकसान भरपाईची केवायसी पूर्ण झालेली आहे, अशा केवायसी पूर्ण झालेल्या कळमनुरी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा झालेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, आता हिंगोली जिल्ह्यातील शेवटचा तालुका वसमत आणि मित्रांनो, वसमत तालुक्यातील अंबा, हयातनगर, गिरगाव, हट्टा, टेंभुर्णी, कुरुंदा या पात्र महसूल मंडळातील 152 गावातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली केवायसी पूर्ण केलेली आहे, अशा केवायसी पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे अनुदान काल वाटप झालेलं आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांची केवायसी पूर्ण झालेली आहे, त्या त्या शेतकऱ्यांना जर अनुदान आलेलं नसेल तर येणाऱ्या दिवसामध्ये वाटप सुरू, सध्या कालपासून वाटप सुरू झालेलं आहे, त्यामुळे येणाऱ्या 2 ते 4 दिवसामध्ये हे वाटप पूर्ण केलं जाईल, अशी माहिती महायुतीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर परिस्थिती जर बघितली तर हिंगोली जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांच्या केवायसी, ज्या ज्या शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड झालेल्या होत्या, ज्या ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केलेली होती, अशा केवायसी झालेल्या हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. परंतु मित्रांनो, आता हिंगोली जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या याद्या येणं बाकी आहे, कारण की बहुतांश गावातील जे काही तलाठी आहेत, तलाट्यांच्या माध्यमातून याद्या बनवण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. आणि तलाट्यांच्या माध्यमातून याद्या पोर्टलवर अपलोड केल्याच्या नंतर शेतकऱ्यांना VK number देऊन शेतकऱ्यांना केवायसी करण्याकरिता सांगलं जाईल आणि केवायसी केल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. एकंदरीत मित्रांनो, आता हिंगोली जिल्ह्याच्या व्यतिरिक्त आपण जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जवळपास 2,63,000 शेतकरी, जालना जिल्ह्यातील शेतकरी आहेत याच्यामध्ये. याचबरोबर जालना जिल्ह्यातील 1,91,219 शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर मित्रांनो, भंडारा जिल्ह्यातील 26,209 शेतकरी आहेत. याचबरोबर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील 15 शेतकरी आहेत, लातूर जिल्ह्यातील 655 शेतकरी, याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील 3922, परभणी जिल्ह्यातील 2,31,000, बुलढाणा जिल्ह्यातील 2,76,000, अकोला जिल्ह्यातील 2,44,000, वाशिम जिल्ह्यातील 2,06,000, अमरावती जिल्ह्यातील 2,97,000, यवतमाळ जिल्ह्यातील 84,451 शेतकरी, याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील 17, नागपूर जिल्ह्यातील 18,070, गोंदिया जिल्ह्यातील जवळपास एकूण एकूण 28,276 पहिल्या प्रस्तावानुसार व दुसऱ्या प्रस्तावानुसार 25,000, चंद्रपूर जिल्ह्यातील 39,688, पालघर जिल्ह्यातील 3,700 नाही सॉरी ती 7,397, ठाणे जिल्ह्यातील 726, रत्नागिरी जिल्ह्यातील 365, रायगड जिल्ह्यातील 4,560, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 635, नाशिक जिल्ह्यातील 65,849, धुळे जिल्ह्यातील 732, नंदुरबार जिल्ह्यातील 6,581, याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील 13,471, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यातील 21,683, पुणे जिल्ह्यातील 19,727, सोलापूर जिल्ह्यातील 49,074, सातारा जिल्ह्यातील 182, सांगली जिल्ह्यातील 31,536 आणि कोल्हापूर जिल्ह्यातील 71 अशा राज्यातील जवळपास 34 जिल्ह्यातील जवळपास 23,96,061 शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र केलेलं आहे. आणि या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2,109 कोटी 78 लाख रुपयाच्या अवकाळी नुकसान भरपाईचं वितरण सध्या महायुतीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, आता बहुतांश शेतकरी म्हणत आहेत की आम्हाला पैसे आलेले नाही, तुम्ही खोटी माहिती सांगता, काही पण सांगता, परंतु तसं नाही आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून ही भरपाई वाटपाला खूप विलंब होत आहे, उशीर होत आहे. त्यामुळे आमच्या सांगणाऱ्यांची चूक नाही, ही चूक सरकारची आहे. त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांना जर वेळेवर ही भरपाई जर दिली तर शेतकऱ्यांच्या सुद्धा फायद्याची आहे. परंतु सरकार फक्त GR निर्गमित करत आहे, वेळेवर देत नाही. परंतु मित्रांनो, आता एका एकानं का होईना वाटपाला सुरुवात झालेली आहे. परंतु ज्या ज्या जिल्ह्यांच्या याद्या, ज्या ज्या तालुक्यातील, ज्या ज्या गावाच्या, आता कसं व्हायलं की एक संपूर्ण जिल्ह्याची यादी किंवा तालुक्याची यादी अपलोड होत नाहीये. फक्त काही त्या तालुक्यातील, त्या जिल्ह्यातील फक्त काही काही गावाच्या याद्या घेत आहेत. हे तालुक्या जर असेल तर त्या तालुक्यातील फक्त 9-10 गावाच्या याद्या घेत आहेत, त्यांनाच KYC करण्याकरिता सांगलं जात आहे. त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होत आहेत आणि हे पैसे असेच वाटप जर झाले तर येणारे 2-3 महिने सुद्धा लागू शकतात. परंतु मित्रांनो, आता सध्या हे जलद गतीनं वाटप होईल म्हणून असं सुद्धा माहिती महायुतीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात एक छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.